ओम शांती. 15 एप्रिल 1974ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे विघ्न विनाशक बनून अंगदाप्रमाणे मायावर विजय मिळवणे. बापदादा विचारतात, नेहमी लगनमध्ये मगन आहात का? मगन आणि विघ्न विनाशक या दोन्ही निशाण्या अनुभव होतात का? विघ्नांना पाहून विघ्न विनाशक बनण्याऐवजी स्टेज खाली तर येत नाही? अनेक प्रकारचे संकट समोर आले की बुद्धीमध्ये संकट तयार होतात का? तुफान येते का? जसे कोणाकडून काही बक्षीस मिळाले तर बुद्धीमध्ये हलचल होत नाही, उलट उल्हास येतो. तसेच येणाऱ्या विघ्नांना बक्षीस समजून स्वीकार करायचे आहे. जर विघ्नांना बक्षीस समजले तर हलचल होणार नाही, उल्हास आणि हिंमत वाढेल. आणि हीच आहे चढती कलेची निशाणी. घाबरण्याऐवजी अनुभवाचे नवीन नवीन रत्न मिळाले पाहिजे. हे काय होत आहे, का होत आहे, असं कसं होईल, असे संकल्प चालणे म्हणजेच हलचलमध्ये येणे. हलचलच्या आतमध्ये रत्न समावलेले आहेत. वरवर पाहता बहिर्मुक्ताच्या दृष्टीने आणि बुद्धीने पाहिले तर हलचल दिसेल, पण आतमध्ये अंतर्मुखी दृष्टी आणि बुद्धीने पाहिले तर ज्ञानरत्न प्राप्त होतील. एखादी गोष्ट पाहिल्याने किंवा ऐकल्याने आश्चर्य होत असेल तर ही फायनल स्थिती नाही, असं व्हायला नाही पाहिजे. असं संकल्प ड्रामामध्ये उत्पन्न होतो याचा अर्थ हलचल आहे. अजूनही का, कसे, केव्हा असे प्रश्न यायला नको. विघ्न तर येणारच आहे.
जितके विघ्न येणं जरुरी आहे तितकेच बुद्धीमध्ये विघ्न विनाशक बनणे जरुरी आहे. नथिंग न्यू, काहीच नवीन नाही, हा पाठ पक्का करायचा आहे. विघ्न आले तर जरी कर्मेंद्रियांची हलचल केली तरी स्थिती नथिंग न्यूचीच पाहिजे. एकाग्र, एकरस, एकांत म्हणजेच एक रचयिता आणि रचनाच्या अंतला जाणणारे त्रिकालदर्शीची स्टेज. अगदी सहजतेने शांतीच्या स्टेजवर स्थित व्हायचे आहे. मास्टर ज्ञानसागरचे स्वरूप दिसायला पाहिजे. या प्रकृतीने पुरुषापासूनच कॉपी केली आहे. ब्राह्मण मुलं तर पुरुषोत्तम आहेत. प्रकृती आपले गुण दाखवू शकते, मग पुरुषोत्तम का नाही? आता वेळ कोणती आहे? सगळ्या गोष्टीमध्ये अति आहे. अंतची निशाणी अति आहे. जशी प्रकृती समाप्तीकडे अतिकडे जात आहे, तसेच संपन्न बनणाऱ्या आत्मा पण आता परीक्षा आणि विघ्नाच्या अतिच्या रूपमध्ये येतील. यामध्ये आश्चर्य वाटायला नाही पाहिजे. आश्चर्याची गोष्ट नाही. फायनल पेपरमध्ये आश्चर्यजनक गोष्टी प्रश्नाच्या रूपांमध्ये येतील, तेव्हाच तर पास आणि फेल होता येईल. इच्छा नसतानाही बुद्धीमध्ये प्रश्न होईल. हाच तर पेपर आहे आणि तोही एका सेकंदाचाच असेल. का हा संकल्प आला म्हणजे चंद्रवंशीची रांग लागेल. पहिले सूर्यवंशीचे राज्य असेल, चंद्रवंशीचे तर नंतर असेल ना. म्हणून एकरस स्थितीमध्ये स्थित होण्याचा अभ्यास निरंतर असायला पाहिजे. बापदादा म्हणतात, विघ्न आले की विशेष योग लावतात, भट्टी ठेवतात. याने सिद्ध होते की दुश्मन आले की शस्त्राची आठवण येते, पण स्वतःच आणि नेहमी स्मृती असायला पाहिजे. निरंतर योगी. सुलीपासून काटा बनवणे ही फायनल स्थिती नाही. सुलीपासून काटा बनेल, मग काट्याला योगाग्नीने दूर करून भस्म करणे.
आणि मग त्यातून पार होणे ही फायनल स्थिती नाही. काट्याला आपल्या संपूर्ण स्थितीने नष्ट करणे ही फायनल स्थिती आहे. योग अग्नी तेज केली तर रस्ता क्लिअर मिळेल. हिंमत आणि उल्हासचे पॉईंट बुद्धीमध्ये नेहमी नेहमी आणायचे. पुरुषार्थाच्या गतीमध्ये अंगद बनायचे आहे. मायाशी हार खाण्यासाठी अंगद नाही बनायचे, पण विजयी बनण्यासाठी अंगद बनायचे आहे. प्रकृतीला परिवर्तन करायचे आहे. ओम शांती.